शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा देखील महत्त्वाचा निर्णय झाला आहे. सर्व काही बातम्या पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, खरीपाच्या तोंडावर येणार शेतकऱ्यांच्या हाती अनुदान. पंतप्रधान कृषी सिंचनचे 4.75 कोटी रुपये मंजूर. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. तब्बल आता 4.75 कोटी रुपये वाटप सुरू. जिकडे तिकडे केवळ ई-केवायसीचीच डोकेदुखी. शेतकऱ्यांना पीक विमा तसेच आता नुकसान भरपाईच्या लाभासाठी केवायसी करण्याचे आव्हान. केवायसी केली तर शेतकऱ्यांना मिळणार आता पीक विम्याचा लाभ. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना दिलासा, 3720 कोटी रुपयांचा पीक विमा वाटप सुरू. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली असून तब्बल आता 3720 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसल्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही, करण गायकर यांचा निर्धार. छावा क्रांतीवीर सेनेचे 11वे राज्यस्तरीय महाअधिवेशन, 11 ठराव एकमताने मंजूर. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, कर्जमाफी आम्ही करणार, आम्ही जे बोलतो ते करतो, एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. कृषी विभागामार्फत मिळणाऱ्या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा. राज्य सरकारद्वारे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना राबवण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता लाभ घेण्याचे आवाहन. शेतकऱ्यांच्या जमिनींवर डाका टाकणे थांबवा, अन्यथा तीव्र लढा, किसान सभेचा सरकारला इशारा पाहायला मिळत आहे. अन्यथा आता तीव्र आंदोलन करण्याचा देखील इशारा आहे. महत्त्वाची बातमी, वाळू मिळणार आता स्वस्त, कृत्रिम वाळू धोरणास मंजुरी. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आता 50 युनिट स्थापन करण्यामध्ये येणार आहे. मोसमी पाऊस अंदमानामध्ये 6 जूनला महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी देखील आता महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. मान्सून आता लवकरच. 500 हेक्टर क्षेत्र बाधित, अवकाळीने 700 घरांची पडझड, 600 शेतकऱ्यांना मोठा फटका. नाशिक जिल्ह्यातील चित्र.
मान्सूनचा मुक्काम राज्यामध्ये आता पुढील 5 दिवस वादळी पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, बोगस बियाणे विक्रीवर कृषी विभागाची करडी नजर. बाजारामध्ये आता बोगसगिरीचे प्रमाण वाढत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करताना खबरदारी घेण्याचे कृषी विभागाचे आवाहन. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्याचे काम सुरू झालेले आहे. आता लवकरच उर्वरित रक्कम ही आता संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता मराठवाड्यातील बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच आता लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे, ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. यामध्ये आता तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. राज्यामध्ये पुन्हा वादळी वारा, पावसाचा तडाखा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस पडत आहे. त्याचबरोबर आता पुन्हा एकदा राज्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यामध्ये आला असल्यामुळे आता राज्यातील नागरिकांना त्याचबरोबर शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. पुढील 5 दिवस आता अवकाळी पावसाची शक्यता कायम. शेतकरी कर्जमाफीवरून राजू शेट्टींची सरकारवर टीका. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी आता शेतकरी कर्जमाफीवरून राजू शेट्टी यांची आता सरकारवर जोरदार टीका पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार असा देखील आता शेतकऱ्यांचा प्रश्न. महागाई 6 वर्षातील निच्चांकीवर, खाद्यान्नाच्या किमती घटल्यामुळे सामान्य नागरिकांना आता दिलासा. त्याचबरोबर आता भाजीपाल्यांच्या किमती देखील आता घसरण झाली असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पीक विमा योजनेसाठी राज्यामध्ये स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची मागणी. राज्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमधून भरपाई मिळावी आणि पीक विमा योजनेचा खरा लाभ आता शेतकऱ्यांना मिळावा यासाठी आता पीक विमा योजनेसाठी राज्यामध्ये स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची आता मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या काही तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना 37 कोटी रुपये मिळणार आहेत. जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 54 कोटी रुपये, मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांना 26 कोटी रुपये, पालम तालुक्यातील शेतकऱ्यांना 29 कोटी रुपयांचे वाटप सुरू आहे. परभणी तालुक्यातील शेतकऱ्यांना 58 कोटी रुपये, पाथरी तालुक्यातील शेतकऱ्यांना 29 कोटी रुपये, पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांना 34 कोटी रुपयांचे वाटप सुरू आहे. त्याचबरोबर सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांना 35 कोटी रुपये आणि सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांना 30 कोटी रुपयांचे आता वाटप सुरू झाले असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील या तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील आणि तालुक्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
बोगस बियाणे विक्री रोखण्यासाठी कडक उपाययोजना करण्याचे निर्देश, आमदारांची कृषी विभागाला सूचना. अकोट तालुक्यामध्ये खरीपपूर्व आढावा बैठक संपन्न. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बोगस बियाणे विक्री रोखण्यासाठी आता कडक उपाययोजना करण्यामध्ये येत असून आता बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यामध्ये येणार आहे. पंचनाम्यांची प्रक्रिया लांबली. राज्यातील बहुतांश भागामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. यामध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच आता अवकाळी पावसामुळे पंचनाम्यांची प्रक्रिया आता लांबली असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, खरीप पेरणी 6.5 लाख हेक्टरवर प्रस्तावित. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1,54,770 शेतकऱ्यांना आता 1596 कोटी रुपयांचे आता पीक कर्ज वाटपाचे नियोजन. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 7 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर, तर आता वाटप देखील सुरू झाले आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 7 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जिवंत सातबारा मोहिमेचा आता दुसरा टप्पा सुरू झाला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही यावर तुमचे मत काय आहे कमेंट करून नक्की कळवा. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. वाशिम जिल्ह्यातील नुकसानग्रस्त 78,415 शेतकऱ्यांसाठी 96 कोटी रुपयांचे अनुदान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पाहूयात. सध्या तरी आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. वाशिम जिल्ह्यातील नुकसानग्रस्त 78,415 शेतकऱ्यांसाठी तब्बल 96 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला असून आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती निधी जमा होण्यास सुरुवात. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त 4400 रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनची 560 क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 4000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त दर 4400 रुपये आणि सरासरी दर या ठिकाणी 4300 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला.
बोगस बियाणे खत लिंकिंगला तात्काळ आळा घाला, खरीप हंगामापूर्व आढावा बैठकीमध्ये नियोजन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बोगस बियाण्यांची कुठेही विक्री होता कामा नये. त्याचप्रमाणे रासायनिक खतांबरोबर आता इतर उत्पादनांची लिंकिंग ही कुठे आढळून येऊ नये असे देखील आता निर्देश पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना 43 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले आहे. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना 114 कोटी रुपये, करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांना 8 कोटी रुपये, त्याचबरोबर माढा तालुक्यातील शेतकऱ्यांना 14 कोटी रुपये, माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांना 1 कोटी रुपये, मंगळवेढा शेतकऱ्यांना 14 कोटी रुपये, मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना 22 कोटी रुपये, पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 2 कोटी रुपये, सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना 5 कोटी रुपये, त्याचबरोबर उत्तर सोलापूर या ठिकाणी 34 कोटी रुपये, दक्षिण सोलापूर या ठिकाणी 18 कोटी रुपये अशी रक्कम आता सोलापूर जिल्ह्यातील पात्र तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. घरामध्ये घुसून मारू, पंतप्रधान मोदी यांचा दहशतवाद्यांना इशारा. आदमपूर एअरबेसला आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट दिली असून आता घरामध्ये घुसून मारू असा इशारा सध्या पाहायला मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा इशारा. खरीप हंगामासाठी 16,000 मेट्रिक टन खतांचा साठा उपलब्ध. पेरणीपूर्व मशागतीचे कामे पूर्वतत्वाकडे पाहायला मिळत आहेत. जालना जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. 2,77,710 मेट्रिक टन खतांची आता मागणी करण्यामध्ये आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणींना 10 नव्हे, 20 नव्हे, 30 नव्हे, तब्बल आता 40,000 रुपयांचे अर्थसहाय्य आता मिळणार आहे. कारण की राज्य सरकारने देखील आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींना छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी आता तब्बल 30 ते 40 हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार आहे, सरकारची घोषणा. महत्त्वाची बातमी, मान्सूनपूर्व पावसाचा राज्यामध्ये जोर. मध्य महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस आणि गारपिटीची देखील आता शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे आता राज्यातील नागरिकांना त्याचबरोबर शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा कायम आहे. मान्सूनपूर्व पावसाचा आता राज्यामध्ये सध्या जोर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अजून पावसाची शक्यता. हरभरा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी, बाजार समिती मुंबई या ठिकाणी हरभऱ्याची 1223 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर 7,000 रुपये, जास्तीत जास्त दर 8,800 रुपये आणि सरासरी दर 8,200 रुपयांचा मिळाला आहे. कांदा चाळ उभारणीसाठी सरकार देतंय 87,500 रुपयांचं अनुदान. अर्ज करून शेतकऱ्यांना आता योजनेचा लाभ घेण्याचे देखील आता आव्हान करण्यामध्ये येत आहे. कारण की आता कांदा चाळ उभारणीसाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तब्बल 87,500 रुपयांचे अनुदान आता देण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा.
तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.